शाळेत आहे म्हणे का? काय म्हणे?
हा, धुणं पडलंय, माझे भांडे पडले, मला जाऊ द्या घरी.
हा. कुठे गेली आंघोळ? तिकडे कुठं शाळेत गेली का आंघोळ? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तनुला बा कुठेतरी गेलो होतं, ते आले आता मला तिकडूनच म्हणतं ये बापा थांब ना, का म्हणून माहिती का मी आपली तन्नू काढली होती म्हणून जायला जायला नाही म्हणजे सावलीत लावायला. बाई काय ग, कुठे गेली तिकडे?
कोणती बाई ती बाई ए उन्हात काय ग बाई?
ए बाई, ए बाई इकडून ये ना बाई, मी खालून आलोय.
ही सायकल दिस
अगं बाया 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 बाय बाई तर पडली.
ही सायकल दिसते का? ही सायकल घ्यायची मला. ही गाडी दिसते का? अशी घ्यायची का? अशी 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 घ्यायची का?
हा हा ती मला मनाच करते.
आराम करून सोड.
गाडी दिसली का? ही ही गाडी कशी, ही गाडी कशी?
घसरगुंडी खेळवली का नाही तुला? घसरगुंडी कशी खेळली पप्पा सांग.
कुठं खेळली आणि एवढ्या उन्हात?
आवळ्या पांगुळ्या अशीच चालले तिथं सकाळपासून.
हा सकाळपासून आंघोळ केली नाही तुला तो. मग कुठे गेली आंघोळ? गेली का पळून? आंघोळ आंघोळ तिकडे गेली का? अगं काय कुठे गेली आंघोळ? तिकडे कुठं शाळेत गेली का आंघोळ? हा ती आंघोळ शाळेत गेली, शाळेत गेली आंघोळ. ए ए ए ए ए पडशील पडशील, आता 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 पडशील तू, पडशील. आंघोळ शाळेत गेली. <laughs> ती काय म्हणली ऐकलं तू? हा नाही नाही तसं नाही, तिला म्हणलं तू आंघोळ केली का?
आंघोळ केली मी शाळेत.
ती काय म्हणते माहिती का, मी आंघोळ आंघोळ केली सकाळी केली. म्हणलं मग कुठे गेली आंघोळ? ती म्हणली शाळेत. म्हणले काय आणलं मग तिकून? त्यांनी
ती पर असं ती पर असं हातात घेऊन
आणि तो काय केलं तिकडे जाऊन?
अंगठा दिला.
बघू
आता हे बघू का?
काय हो, काय
प्रश्न राहते ती.
हो हा हा
अंगठा दिला, झालं लगेच, झाले एका मिनिटात.
झाली तू इकडेच मग?
नाही, तिकडचीच अजून त्यांच्याच याच्यात नाही माझं, पण ते त्यांनी ना- ते म्हणे ते बाकीचे सगळे राहिलेत अजून, तेच झाले.
हा का हा का त्यांना सांगायचं ना तुम्ही करायला.
हम्म. ते बाकीचे म्हणले आमचे सगळे झाले, तोच राहिले. मग मला तर काय
तू गप बस, हट, तू गप बस, तू गप बस, तू तू बडबड करते लय. हा आणि तू कुठं इकडे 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 मला सांग एकदा. पळून गेली ती तिकडे मित्रांनो आता आतमध्ये. आई हळू नको दाब झोपला. इकडे इकडे ना, इकडे ना, येईन ती बरं का आता. आली आली. आणि तिथं तू शाळेत गेली होती, तिथं काय काय केलंय?
आंघोळ दिली मला शाळेत काढून म्हण ना तरी.
आता काढ कपडे, आंघोळ घालते तुला तर लवकर काढ कपडे.
का ग? अय अय आंघोळ करून घ्यायची, आंघोळ केल्यावर चांगलं असते का मग? आंघोळ करायची मग फ्रेश फ्रेश दिसतं, मग क्यूट क्यूट दिसतं माणूस. नाही दिसत का? अय तनू, नाही दिसत का क्यूट क्यूट? आणि ऐक ना ग, का ग? आणि तिथं तिथं घसरगुंडी खेळली तू, तिथं कोण कोण होतं? मॅलम मॅलम होत का? मॅलम होते तिथं.
चालेल तिला जसं तिथं जायचं ते धुणं भांडीचं कौतुक झाले. जसे ते माणसं म्हणजे ही लय कामाची पोर आहे का काय, धुणं पडले आणि भांडे पडले तिथं शाळेत.
काय कुठं कुठं? शाळेत शाळेत आहे म्हणे का? काय म्हणे?
हा, धुणं पडलंय, माझे भांडे पडले, मला जाऊ द्या घरी.
हा
ते चांगले भात देत होते तिला.
हा त्यांनी काय ग भात कमी नाही आणला? कुठे?
म्हणजे नको मला भात.
हा फ्रीज मध्ये. कुठे फ्रीज मध्ये? दाखव बरं मला, दाखव.
नाही तर आम्ही तिला आंघोळ करू दे ना.
हा मला पाहू तिने भात आणलाय ना फ्रीज मध्ये. हा खोल खोल.
तर बाळाला आंघोळ करतो.
कुठे फ्रीज मध्ये भात आहे? भात आहे. हा
पाणी प्यायचं का तुला? पाणी प्यायचंय का?
काय म्हणती? कोणाला म्हणती? मला तर आपण ठेवले का? काय म्हणली ग? काय काढी ती पण नंतर कशी ती आहे का ते बघ कशी काढी ती बिया बिया काढी ती तेव्हा.
आम्ही तिला आंघोळ रेडी करा, तिचा अवतार बा.
तिला खाऊ दे आता एक खाप. <laughs> हा मी नाही खात बाबा, मला आवडत नाही ना ते. मला आवडत आहे का? मम्मीने घेतली देव. हा माझं तिने घेतलं पाहिलं का? नका नका आपली मम्मी दे. आणि मला <laughs> नाही शाळा आहे ती. किती खेळणार त्यांना तू घसरगुंडी? हा हा किती खेळला, किती खेळला तू घसरगुंडी? आपण जाऊ बरं का संध्याकाळी. हा हा घसरगुंडी खेळायला बाहेर खेळू बरं का मग. हा दोघं दोघं जाऊ आपण. मम्मीला न्यायचं का?
तिला आवडते घसरगुंडी, पण काय टाइम नाही राहत एवढा.
ऊन राहते आता, किती ऊन पडते, कडक ऊन पडते, ते घसरगुंडी मोकार गरम होत असं. आता असं नाही, आता नसेल सकाळपासून एवढी.
मरणाचं कडक आहे मोठ्या द्यायचे अंगणवाडी बसली काय म्हणते ती खेळी.
हा का छोटी भात खाऊन यायचं तोंडला तिथे दोन.
हम्म ते म्हणतो तुला जेवायचं का? म्हणले नाही, मग भांडे मला भांडे घासायचे, धुणं धुवायचे.
हम्म.
तर म्हणे जाय मग तुला लय काम पडलं.
भात खाऊन यायचं तिथून काम नंतर करता आला असं ना. हा का खाल्ले? खाल्ले का नाही मग भात?
काय? हा ती काय खाते म्हणजे मला काम पडले.
नाही खाल्लं? कवा खाल्ले?
मॅडम म्हणले नाही खाल्लं. शाळेत जायचं ना, जाऊन बसायचं ना तिथं.
तिथं कुत्रं नाही एवढं फेकावं लाग.
आई ढवळं नाही खायचं, लाल लाल खाय ना. ती पण ढवळं खाऊन घेते मित्रांनो. हे का पूर्ण ढवळं खाती. हे लाल लाल खायचं, ढवळं नाही खायचं. <laughs> आता आता आंघोळ करा, ठीक आहे, फ्रेश होय मस्त बघ्या. मग आपण संध्याकाळी ना शाळेत जाऊ. हम्म चालेल ना? हा संध्याकाळी जाऊ मस्त. हा मग आपण घसरगुंडी खेळू तिथं. मोठी खेळू मग, मोठी.
आंघोळ गेले हो का?
हा आंघोळ बिंघोळ केल्या, हा आंघोळ केल्या बरं का.
तर चल काढ कपडे.
मला हे खाऊ दे ना.
आणि तू आंघोळ आली का नाही शाळेतून अजून?
खाल्लं का?
बरं आणि खाऊ दे.
हे खाल्लं का? हे नाही, हे खाल्लं का बाथरूम.
नाही ते खाल्लं का मग असं म्हणायचं तिला, खाल्लं का मग येणार येणार आहे मी आंघोळीला. हा ना, संपलं का नाही?
नाही.
आहे का अजून? तू पटापटा खाय ना मग. संपलं का नाही?
चल व्हिडिओ, चला माझ्या एखादा व्हिडिओ बनव.
काय का बनव ना तू, थांब, ती खाती ना.
दे इकडं. तिला आंघोळ घाला तुम्ही.
नाही तूच घाल, त्या हाताने चांगलं आहे मस्त.
रोज मी घालते, घाला एखाद्या दिवशी.
मी रोज दररोज घालतोय. त्या दिवशी मी घातली परवा दिवशी, तिथे आंघोळीला लागली एक तास माझ्याबरोबर म्हणले. आहे का नाही ग? तो आता संपलंय का? हा संपलंय ते आता.
ते लाल निघून जात नाही पूर्ण, तवर सोडायचं नाही.
अगं ते लाल सोडून ढवळच खाती तू, बस झाला आता दे. फुटलं का मडकं? मडकं फुटलं? दे ना आता बाई. आता घुसते का भीती? अरे ते ढवळं नको, हिरवं खायला लागली बुवा. ढवळं सोडून दिला ते हिरवं खायचं. अरे काय, बस बस आता बस. ए बस संपलंय.
नका ना आणायला पोरं उठून. काय काय खायचं तुझं? खाय सगळं चावत.
हा ए हा
घाण झाले तर फेकते.
दे पिकून.
द्यायची चल.
अरे काय थांब ना, व्हिडिओ चालू आहे मा, व्हिडिओ चालू आहे मा.
मोबाईल इकडे द्या.
मोबाईल द्या, मोबाईल पळ.
कळलं?
हा पळ,
बरं.
चल हल हल इथून.